नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की तुळजा खूप विचार करत असते, रात्रभर झोपही लागत नसते. सूर्या विचारतो, तुळजा काय झाले, कसल्या विचारात आहेस तू? तुळजा म्हणते, काय नाही, तुला नाही सांगू शकत, तुला सांगितलं तरी पटणार नाही, म्हणून मला नाही बोलायचे. सूर्या विचारतो, तुला डॅडी काही बोलले म्हणून राग आलाय का? तुळजा म्हणते, नाही, मला माझा राग आलाय, प्लीज आता मला काहीच विचारू नकोस, मी काही बोलण्याच्या सांगण्याच्या मनस्थितीत नाहीये. सूर्या म्हणतो, ठीक आहे, नको बोलूस. तुळजा पाठ करून झोपून जाते. सूर्याला खूप काळजी वाटत असते. तर इकडे तेजू रूममध्ये असते आणि शत्रूचं टेन्शन घेऊन बसलेली असते. शत्रू रूममध्ये येतो तसं तेजू रडायला लागते. तेजू म्हणते, सॉरी आहो, अहो खरंच माझं लक्ष होतं, मी ना खुर्चीजवळ पण होते, पण गाणं बंद झालं तसं तुळजा तिथे बसली, माझी काहीच चूक नाहीये, मी पूर्ण प्रयत्न केला होता जिंकण्याचा, पण असं म्हणून ती रडायला लागते. शत्रू म्हणतो, अगं हो हो, अगं ससुल्या किती रडतेस तू, किती घाबरतेस नवऱ्याला तू, मी तुला काही विचारलं का? तेजू डार्लिंग, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, असं फालतू करणारून मी तुझ्यावरती रागवेल का? नाही ना, हरली नाही, तू जिंकलीस. जी बाई नवऱ्याला जिंकवते ना ती बाई खऱ्या अर्थाने जिंकलेलीच असते. आणि ती स्पर्धा कसली होती? ती नकली होती का संगीत खुर्ची? खरी स्पर्धा आपल्या संसाराची होती. तू स्पर्धा जिंकलीस आणि मलाही जिंकवलंस. अगं मला जेलमध्ये जाण्यापासून जिंकवलंस तू, मला मागे केलंस, या मोठ्या संकटातून वाचवलंस. अजून काय हवं एखाद्या नवऱ्याला? हा, पण मला आता काय हवंय तर मला पेनड्राईव्ह हवाय. ते तो पेनड्राईव्ह, तुझा पेनड्राईव्ह देते. शत्रू तो पेनड्राईव्ह हातात घेतो आणि म्हणतो, बापरे वाचला थोडक्यात. लोहा लगेच याची विल्हेवाट लावून येतो. आता घाबरायचं नाही हा, तू शांत झोपायचं, मी तुला काहीही करणार नाही. ससुला असं म्हणून शत्रू तेजूला झोपवतो, तिच्या अंगावरती पांघरून टाकतो. पेनड्राईव्ह गायब करायला निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी सूर्याच्या घरी सगळेजण आपापल्या कामात असतात. गप्प गप्प असते, शांत शांत असते, ती कोणाशी काही बोलत नाही, हसत नाही, स्माईल करत नाही. सगळ्यांना खूप काळजी वाटते. धनू, राजू, भागू या सगळ्यांना वाटतं की तुळजाला त्या हुरडा पार्टीला नाही जायचे आणि म्हणून तिचा चेहरा पडलाय. सगळे म्हणतात, नको आम्हाला नाही जायचे, आमचं शाळा क्लास वगैरे बुडेल, आम्हाला कामं आहेत, नको जायला. तर तुळजाचं लक्ष नसतं. खाली कोयता नारळ पडलेले असतात आणि तुळजाचा पाय त्याच्यावरती पडणार असतो. सूर्या पटकन तिचा पाय धरतो. सूर्या तुळजाला वाचवतो. तो म्हणतो, तुळजा तुझं लक्ष कुठे आहे? तुळजा काही न बोलता आतमध्ये निघून जाते. धनू म्हणते, दादा मला वाटतंय ना की आपण नको जायला तिथे, वहिनीचा मूड नाही ना चांगला. तुळजा येते. तुळजा म्हणते, हुरडा पार्टीला जायचंय ना, चला आपण निघूया. सूर्या म्हणतो, पण तुळजा तुझा मूड? तुळजा म्हणते, कधी कधी आपल्या माणसांसाठी आपला मूड आपल्याला बाजूला ठेवावा लागतो, जसं तुम्ही माझ्यासाठी हुरडा पार्टीला जायची इच्छा बाजूला ठेवत होतात, पण तुम्ही मन मारू नका, आपण जाऊ हुरडा पार्टीला, आवरा तुम्ही, असं म्हणून तुळजा आतमध्ये निघून जाते. सगळ्यांना खूप काळजी वाटते. राजू म्हणते, आपण सगळे हुरडा पार्टीला जाऊ, पण वहिनीचाच मूड नसेल तर आपण कसं काय जायचं तिथे?
धनू म्हणते, दादा, वहिनीचा मूड चांगला झाला नाही तर आपण हुरडा पार्टी कशी करणार? सूर्या म्हणतो, का नाही चांगला होणार मूड? आता मूड चांगलाच होणार. आता तिच्या चेहऱ्यावरचं उदासी घालून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आणायची जबाबदारी माझी. तुम्ही काही काळजी करू नका, जा आवरा. त्या तिघी आवरायला जातात. सूर्या विचार करतो की काय करायचं, तुळजासाठी स्पेशल असं काहीतरी करायला हवं. तर थोड्या वेळाने डॅडींच्या शेतामध्ये सगळेजण येतात. तिथे तेजू, शत्रू हे आधीच आलेले असतात. सूर्या विचारतो, डॅडी नाही आहेत? शत्रू म्हणतो, त्यांना 1760 कामं असतात. मुंबईला गेलेत ते, मंत्रालयात एक काम आहे त्यासाठी गेलेत. आणि आम्ही आहोत ना, आम्ही तुमचं पाहुणचार व्यवस्थित करू, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो तुम्ही तर आमचे दाजी प्लस मेहुणे, दोन दोन नाते आपलं. अहो दाजी, ही जमीन बघताय का? ही सगळी तुमच्या बहिणीची आहे. जिथवर नजर जाईल ना तिथवर सगळी जमीन आपली आहे. वावर हे तो पावर हे. तुळजा मनात विचार करते. ती मनात म्हणते, सूर्या, जिथे नजर जाईल ती सगळी जमीन तुझी आहे, पण माझ्याकडे त्याचे पुरावे नाही म्हणून तुला काही सांगताच येत नाहीये. माझा नाईलाज होतोय आणि तू डॅडींना देवाच्या ठिकाणी ठेवलेस. तुळजा खूप विचार करत असते. शत्रू तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, ए तुळजा, बघून घे हे साम्राज्य. आता हे साम्राज्य सूर्याचं नाहीये, हे माझं आहे. शत्रू सूर्याला म्हणतो, दाजी अहो काय बघत बसलाय तुम्ही, या माझ्यासोबत. शत्रू सूर्याला घेऊन जातो. तर तुळजा तेजूला थांबवते. तुळजा विचारते, तेजू, काल त्या पेनड्राईव्हमधलं फुटेज गेलं तरी कुठे? तुला याबद्दल काही माहिती आहे का? तेजू काहीच बोलत नाही. तुळजा म्हणते, जाऊ दे, तुला निरर्थक प्रश्न मी आता नाही विचारणार. पण तेजू, तुला एक गोष्ट सांगते, आपण नालायक माणसाला पाठीशी घालून त्यांच्या नालायकपणाला अजून खतपाणी घालतो. या सगळ्यांनी फक्त नुकसान होतं, मदत वगैरे काहीच होत नाही. तुळजा पुन्हा उदास होते आणि सगळ्यांमध्ये मिक्स व्हायचा प्रयत्न करते. तर शत्रू मनात विचार करतो. तो म्हणतो, या सूर्याची लायकी नाही माझ्यासमोर उभं राहण्याची आणि त्याची उठबस करावी लागते मला. ते सगळेजण एकत्र बसून हुरडा पार्टी एन्जॉय करत असतात. धनू, तेजू, राजू तुळजाला बघतात. तिचा मूड ऑफ आहे हे बघतात आणि तिचा मूड कसा चांगला होईल याचा त्या प्रयत्न करत असतात. तुळजा निखाऱ्यावरती वांगे भाजायला बाजूला जाते. लक्षच नसतं आणि तिचं बोट भाजलं जातं. सूर्या धावत जातो आणि तुळजाला कुठे भाजले हे बघतो. सूर्या पाणी घेतो आणि पाण्यामध्ये तिची दोन्ही बोटं भिजवतो. त्या जखमीवरती तो फुंकर घालत असतो आणि हे सगळं शत्रू रागाने बघत असतो. तर सूर्याच्या सगळ्या बहिणी त्यांच्या अवतीभोवती येऊन उभ्या राहतात. राजू म्हणते, वहिनीला किती भाजलंय ना, आपल्याला तर असं वाटतंय ना की वहिनीला आता ॲडमिटच करावं लागेल. दादा, ॲम्ब्युलन्स बोलवायची का? त्या तिघी सूर्याला जवळ बोलवतात आणि तुळजाचा मूड चांगला करण्यासाठी एक आयडिया देतात. सूर्याला ती आयडिया आवडते. तो बाजूला निघून जातो. राजू तुळजाकडे येते आणि म्हणते, वहिनी, माझं एक महत्त्वाचं काम होतं, तू करशील का? कुदळ घेऊन येतेस का? तुळजा आणायला जाते.
तर इकडे तेजू आपलं काम करत असते आणि शत्रू तिच्या जवळ येऊन बसतो, तिला चिटकत असतो. तेजूला हे अजिबात आवडत नाही. शत्रू म्हणतो, ए बायको, चल ना शेतामध्ये, शेतात जाऊन जरा प्रेम करू, तुला याचा अनुभव नसेल ना. तेजू नाही म्हणत असते आणि त्याला खूप घाबरत असते. तो तेजूचा हात धरतो आणि तिला फरफटत घेऊन जात असतो. तेजूला एक मावशी दिसतात. तेजू धावत त्या मावशीकडे जाते. शत्रू रागाने तेजूकडे बघायला लागतो. म्हणतो, खूप माज आलाय हिला, सगळा मूड खराब करून टाकलाय ना, पण जाऊ दे, आता मूड चांगला करायला कोणीतरी बघितलं पाहिजे. त्याची नजर एका बाईवरती पडते. तर इकडे तुळजा शेतामध्ये सूर्याला शोधत असते. ती सूर्याला आवाज देते आणि तिकडचं बुजगावनं हलतं. तुळजा खूप घाबरते आणि ती सूर्याला मिठी मारते. ती सूर्याला म्हणते, सूर्या तिथे बुजगाव नाही. सूर्या म्हणतो, तिथे काहीच नाहीये. तर धनू बुजगावनं बनवून बाजूला येते आणि तेजू, राजू, धनू हे सगळेजण त्यांची मजा बघत असतात. सूर्या तुळजाला म्हणतो, भित्री भागोबाई, अगं लहानपणी सुद्धा अशीच घाबरायचीस तू, माझी बायको मोठी झालीच नाही वाटतं, किती घाबरतेस तू. तुळजा म्हणते, मी कुठे घाबरले? सूर्या म्हणतो, आत्ता कोण घाबरलंय मग? म्हणते, मी नाही घाबरले, मी खूप स्ट्रॉंग आहे. सूर्या तुळजाला मिठीत घेतो आणि दोघंही छान स्वप्न बघतात. त्या दोघांनाही वाटत असतं की ते दोघं शेतामध्ये आहेत आणि डान्स करतायत. तुळजाचा मूड खूप छान होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.